बाई ग, मी सांगतो माझं ऐक. कशाला उगाच स्वतःला त्रास करून घेतेस? मी तुला सुखात ठेवीन. माझ्याशी लग्न करशील? हा, बोल.
उत्तमराव, तुम्ही हे खरंच घडताय काही घाणेरडं स्वप्न आहे तेच मला कळत नाहीये.
मग स्वतःला चिमटा घेऊन बघ, नाहीतर मला सांग. हा? <laughs>
चालता चालता हो इथून, नाही तर
ए बाई, ही सुरी आहे, पिस्तूल नाही. मी तुला सांगितलं होतं की मी पुन्हा येईन तेव्हा मग.
पुढे येऊ नको. मी म्हणते थांब तिथेच, एक पाऊल पुढे टाकू नकोस.
सुरी तुझ्या हातात आहे आणि तूच लटलट कापतेस.
मी शेवटचं सांगते, ठार मारीन मी तुला, तू दूर हो.
अच्छा, मला धमकावते?